हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि ब्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर काल ब्लॉग बनवलाच नाही कारण काल मी खूप बिझी होते, बॅग भरण्यामध्ये, ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये, त्याच्यातच माझा दिवस गेला. त्याच्यामुळे मी ब्लॉग नाही बनवू शकले आणि सकाळपासून पण आवरण्यामध्येच वेळ निघून गेला. सकाळी पण की हे आवरायचं, ते आवरायचं, मुलांचं आवरायचं, मुलांना आंघोळी, हे ते सगळं करून त्याच्यानंतर मग त्यांचं आवरून झाल्याच्यानंतर मग आम्ही आणि फायनली आम्ही आता निघालो आहे गावी. तर आता आम्ही लांब आलो आहे, मुंबईच्या खूप लांब आलो, म्हणजे अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो आहे म्हणायचं जवळजवळ, म्हणजे पुण्यामध्ये म्हणायचं. तर आता पुण्यामधून परत आम्ही डायरेक्ट आता कळंबला जाणार. तर नाश्ता वगैरे काय सकाळी चहा आणि जे काय खारी बटर होतं ते खाल्लं, त्याच्यानंतर जेवण वगैरे नाही. तर जेवण वगैरे आता मध्ये कुठे हॉटेल वगैरे चांगलं दिसलं तर तिथे जेवायचं आहे. आणि इकडे बघा, हे आरोही इकडे झोपली आहे, तन्मय इकडे बसलाय आणि तनिष्का कुठे, आणि आरोही इकडे झोपली आहे, तन्मय इकडे बसलाय आणि तनिष्का इकडे बसली आहे आणि मी इकडे बसले आणि हे इकडे गाडी चालवतात. तर सकाळी लवकरच निघायचं होतं, पण झालं असं की यांना मध्येच काय काय कामं येत राहतात, त्याच्यामुळे मग थोडासा टाईम झाला आणि निघायलाच आम्हाला बराच वेळ झाला. तर जर किती वाजता आपण, आम्ही अकरा वाजता, अकरा सव्वा अकराला मुंबईमधून निघालो. तर गणपतीच्या पाया वगैरे पडलो आणि त्याच्यानंतर निघालो, कारण आज आहे गणेश जयंती म्हणून मग तिथं पाया वगैरे पडले आणि निघालं. तर आठ वाजता निघायचं होतं आम्हाला सकाळी, म्हणजे सात आठ वाजता निघायचं होतं आणि उशीर झाला. तर हे आणि तन्मय यांचं सारखं चला चला चला. आणि काल आमचं निघायचं असं झालं होतं की आम्हाला जायचं होतं बसने, म्हणजे असं तन्मयला आम्ही बोललेलो की आपल्याला बसने जायचं म्हणून, पण आम्हाला बसने नव्हतं जायचं, गाडीने जायचं होतं. पण तन्मयला असं वाटलं की खरंच आपल्याला बसने जायचं आहे काय. हां, तर तनिष्काला पण वाटलं की खरंच आपल्याला बसने जायचं आहे काय. कालपासून सकाळपर्यंत त्यांनी कमीत कमी हजार दोन हजार वेळेस विचारलं असेल, मम्मी खरंच बसने जायचंय की गाडीने जायचंय, पप्पा बसने जायचंय की गाडीने जायचंय. कंटिन्यू त्यांचं हेच चालू होतं. आणि आता ज्यावेळेस त्यांना समजलं की नाही आपल्याला गाडीने जायचंय, तेव्हा कुठं ते एकदम खुश झाले. मला पण जांभळे आले त्याच्यामुळे ते खुश झाले एकदम. आणि त्यांना बरं वाटतं जरा गाडीमध्ये एकदम, काय माहीत, त्यामुळं तन्मयला तर जास्तच आवडतं गाडीमध्ये. म्हटलं की ठीक आहे, तर चला आता बघूया जेवण वगैरे कुठे जेवायचं काय. तर हां, गावी कशासाठी चालले हे तर तुम्हाला माहीतच आहे म्हणा, पण पुन्हा एकदा सांगते की गावी का चालले ते. तुम्हाला तर माहिती आहे गावी म्हणजे असराची पूजा आहे जी की मागेच करायची होती, पण जायला नाही भेटलं कारण मुलांच्या एक्झाम हे ते, त्याच्यामुळे ते राहिलं, गेली नाही. तर त्यावेळी काय जायला भेटलं नाही. मग म्हटलं की आता चला आता जायचंच आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये जमणार नाही आणि पोरांच्या परीक्षा पण आहेत नंतर. मग म्हटलं की आता जाऊन पूजा वगैरे करून येते. आणि ती वेळ आली, म्हणजे असराची पूजा करायची वेळ आली आहे, त्याच्यामुळे भारी वाटायला जरा जायचं, गावी पण जायचं आहे आणि पूजा वगैरे आहे, त्याच्यामुळे पण चांगलं वाटायला लागलं. आणि ब्लाऊज पीस वगैरे मी तुम्हाला दाखवायचे राहिले, जे की मुंबईमधूनच मी घेतले, तर ती आता मी घरी गेल्यावरच दाखवते, उद्या दाखवेल पुढच्या ब्लॉगमध्ये. गा गावी गेलं म्हणजे कळंबला गेल्यावरच दाखवेल तुम्हाला ते. तर आता आम्ही सध्या कुठे आहेत माहिती आहे, आम्ही चाकणमध्ये आहोत, जे की आम्ही पिंकीला मागच्या वेळी इथूनच घेतलेलं. दिवाळीमध्ये जेव्हा आम्ही गावी गेलो ना, तर इथं स्टेशन आहे चाकणचं, हे बघा दिसलं इकडे स्टेशन आहे, म्हणजे हे बस स्टेशन, बस स्टेशनच ना, बस स्टेशन हां. तर तिथून घेतलेलं आम्ही पिंकीला, इथूनच घेतलेलं. तर आता पिंकीची आठवण आली अचानक त्या स्टे ह्याच्याकडे बघितलं की बस स्थानक, बस स्थानककडे बघितलं की आठवण आली पिंकीची. झाडे बिळे इकडे बरंच काय काय. अंगूर, आम्ही अंगूर आणले होते आणि संत्री आणली होती. तर पोरांनी संत्री सोलून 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 आम्हाला दिली, तन्मयनी आणि आरोहीने. होय तन्मय, संपली का संत्री? आहे हा आहे. अच्छा, ते मोठे मोठे बोर आहेत बघा, मोठे मोठे असतात ना, तर ते पण आहेत इथे. घ्यायचे काय? हा तू पाठी गेला तर पुढं भेटले तर घेऊया, टाइमपास खायला गाडीत. <laughs> आणि कुरकुरे वगैरे तर आम्ही खातच नाही म्हणा ते. आणि जर बायचान्स कधी घेतलं तर ते कधी तरी असं आम्ही खात होतो कुरकुरे वेफर वगैरे, नाही तर नाहीच. म्हणून आम्ही गाडीमध्ये केळी घेतलेली खायला, केळी संपली. आणि हे संत्री अंगूर घेतलेले, पण ते अंगूर धुतलेले नाहीत त्याच्यामुळे ते राहिले. आणि संत्री तर संपवली, अर्धी संपवली, अर्धी आहे इथपर्यंत येईपर्यंत. माझं बोरं मला पाठी दिसले, पण आता पुढे दिसतील म्हणून काय माहीत नाही. आता बघूया पुढे जर दिसले ना तर मग पुढून घेते बोरं, म्हणजे तेवढाच टाइमपास जरा चलत चलत खायला. आणि छान लागतात ना ते मोठे खारकी बोरं, खारकी बोरं बोलतात त्याला, बरोबर आहे, खारकी बोरं. चला मग आता रस्त्यामध्ये कुठे थांबतोय हे तुम्हाला कळेलच जेवायला, कारण आता किती वाजलेत, आता बघा पावणे तीन वाजलेत. चार वाजेपर्यंत आम्ही कुठेतरी जेवायला थांबतो, चारपर्यंत. मग जेवण वगैरे करून पुन्हा निघू. घरी पोचायला आम्हाला अकरा तरी वाजणार आहेत आज, अकरा बरोबर टाईम होणार आहे, कारण निघालो उशिरा ना, यांना कामं येतात ना सारखेच, आणि यांच्या कामं असल्यामुळे मग ते जरा निघत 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 उशीर झाला. म्हटलं ठीक आहे आता काय करणार. तरी नशीब सकाळी नाश्ता केला, म्हणजे चहा बटर मी नाही खाल्लं पण पोरांनी.
तानिष्का, टानू, टानमाय, काय झालं माझ्या पिलूला? ते काय झालं माहिती आहे? फोन आलाय, फोन फोन आलाय, एक मिनिट. घरातून निघताना पण बापरे सगळं बघून निघाला. गॅस बंद आहे का, दरवाजे बंद आहे का, पुन्हा लाईटी बंद आहेत का, खिडकी बंद आहे का, बापरे सगळं बघायचं आणि मग निघायचं. फोन आलाय परत. तर आता आम्ही इथे आलो जेवायला, कारण आता भूक लागली. हां, तर आता वाजले तीन वाजून तीन मिनटं झालेत आणि आम्ही हॉटेलमध्ये जेवण करतोय, कारण तन्मयला पण भूक लागली आणि तन्मयच्या नाकाला लागले काहीतरी. चला बाबा. आणि मागच्या वेळी जिथे आम्ही जेवण केलं ना, तर तिथेच आम्ही जेवण करतोय त्याच हॉटेलमध्ये, कारण विचारून या आधी. हा
काय काय, चल ना जेवायला काय
आहे नाही कोण दिसा नाही म्हणून म्हणलं.
असणार आता दुपारचं कोण असणार?
साहेब साहेब मीच राहिले उतरायचे, कंटाळा आलाय, एका जागेवर बसून कंटाळा आलाय. आणि चला, तर दुपारी आमचं जेवण वगैरे झालं. दुपारी म्हणजे किती, आम्ही साडेतीन चार वाजता जेवण झालं, त्याच्यानंतर तिथून निघालो आणि मुलं वगैरे झोपले, तर मी पण थोडंसं गाडीमध्ये झोपले, कारण झोप लागली मला आणि मी झोपले. हे गाडी चालवतच होते. तर आता वाजलेले आहेत सात आणि सात वाजता आम्ही आहोत आता नगरमध्ये. तर नगरवरून परत जामखेड हे ते करत करत म्हणजे आम्हाला नाही नाही म्हटलं तरी साडे अकरा बारा तर आम्हाला वाजतातच जायला, आणि खूप वेळ झालं.
बराच वेळ झाला आम्ही म्हणजे निघालो आणि मध्ये असं मध्ये असं झालं की एक नवीन रस्ता बघा, नवीन रस्त्याने निघत होतो तर रस्ता थोडासा चुकला, त्याच्यामध्ये आमचा अजून अर्धा तास गेला आणि परत आम्ही आहे त्याच रस्त्याने चाललो, कारण म्हटलं नको उगीचच, कारण आणि रात्रीचं कसं होतं माहिती आहे, परत रस्ते वगैरे चुकले ना तर मग शोधायला परत अवघड जातं. त्याच्यामुळे म्हटलं की आहे त्याच रस्त्याने गेलो ना तर कसं आपल्याला तो रस्ता माहीत असतो, त्याच्यामुळे मग हे म्हटलं की आहे त्याच रस्त्याने जाऊया, उगीच नवीन वगैरे नको, तर त्याच्यामुळे आहे त्या रस्त्याने निघालो जातं. तर तनिष्का, तन्मय, तन्मय काय करतोय? <laughs> असं का बसलाच आहे? हा, इथे थांबलो. तर इथं आहे राजस्थान स्वीट्स केक आणि शॉप. तर इथून आता काहीतरी म्हटलं जलेबी फाफडा पण आहे इथे आणि मिठाई वगैरे पण आहे. तर हे गेलेत, त्यांनी मला पण बोलवले, तर मी जाते आणि आता काय घ्यायचं काय नाही ते बघूया तिथे गेल्यावर. ती मीठ गोड गोड घेण्यापेक्षा ना असं वाटतं की तिखट घेतलेलंच बरं. तर आता उतरले तर खरे, बघूया आता काय काय
टेस्ट दाखव.
घेतलं. तर थोडीशी मिठाई वगैरे, हे बघा मिठाई, पाव आणि फाफडा वगैरे होता, चांगला होता म्हणून मग घेतला. आणि कसं मुलं मुलांना पण घरी खायला काय घेतलं नव्हतं ना, म्हणून मग मिठाई वगैरे घेतली. त्यांनीच काही पाठी ठेव,
अगं हे सगळं बोजा उलट.
पाठी
हे फुटणार ते ते इथंच ठेव, इथंच ठेव.
अगं इथंच ठेव.
फुटणार ते फाफडा आहे.
पप्पा जिलाबी पण आहे.
तू लहान असायला पाहिजे होती.
आणि एक थम्सअपची बॉटल घेतली.
जिलेबी पण आहे.
हो.
जिलेबी.
हां, तर चला आम्ही आता निघतो.
मिळव.
आता आम्ही कळंबच्या जवळ पोहोचलो. इथून फक्त कळंब आहे आता फक्त आठ किलोमीटर आणि त्याच्यानंतर मग कळंबमध्ये आमची एंट्री आणि त्याच्यानंतर घरी पण एंट्री. आणि मुलं तर असे झोपलेत ना, विचारूच नका. दुपारी पण झोपलेले, आत्ता पण झोपलेत. आणि अजून आठ किलोमीटर आहे, म्हणजे अजून किती वेळ लागेल, अजून हां अजून दहा पंधरा मिनटं लागेल म्हणायचं घरी पोहोचेपर्यंत. आणि रात्र तर एवढी झाली ना, किती वाजले सांगू, बरोबर साडे अकरा वाजल्यात. साडे अकरा वाजले म्हणजे पावणे बारा आम्हाला घरी पोहोचायलाच लागेल, कारण निघायलाच उशीर झाला होता त्याच्यामुळे. ठीक आहे, त्याच्या पुढे बघा किती अंधार आहे नुसता, दाखवते तुम्हाला तर किती अंधार आहे बघितला. इकडे पण इकडे पण इकडे गाडी चालवतात. आता रात्रीच्या साडेबारा झाल्यात म्हटल्याच्या नंतर उशीर झाला म्हणून अंधार तर असणारच म्हणा, रात्र आहे त्याच्यामुळे. पण दिवसाचे कसं आहे, खूप जास्त अशी गर्दी असते आणि गाड्या वगैरे येणं जाणं असतं आणि रात्रीचं थोडंसं कमी असते. तर चला आता दहा ते पंधरा मिनिटामध्ये कळंबमध्ये पोहोचू. त्यावेळी रात्रीचं कळंब कसं दिसतंय ते बघूया, कारण मागच्या वेळी पण आम्ही बहुतेक फिरायला गेलेलो बाहेर, वैभव होता त्यावेळी तेव्हा. तर चला आता जाऊया कळंबमध्ये. मग मी आता कळंबमध्ये फायनली पोहोचलो आणि आता घराजवळ जायला फक्त काय पाच ते सात मिनटं लागतील, इथून जवळच आहे. आणि कळंब दाखवते तुम्हाला आमचं कळंब, आमचं कळंब. तर आता इथून जायचं आतमध्ये आहे, इथून बंद आहे. काय चालू आहे काय माहित, शिवजयंतीची तयारी वाटतं चालू. हां, शिवजयंतीची तयारी चालू आहे कळंबमध्ये. भगवे झेंडे बिंडे लावलेत. आपण शिवजयंतीच्या वेळेसच आलो महाराज. हम्म, इथून लाइटिंग बिटिंग सगळीकडे लावली आहे. वा, मस्त सजवतात कळंब शिवजयंतीला. पण आम्ही एकदाच होतो, नंतर आम्हाला काय यायला भेटलंच नाही. एकदाच होतो आम्ही शिवजयंतीला, म्हणजे दोन वर्षापूर्वी बहुतेक, त्यावेळेसच, त्याच्यानंतर नाही. तर बघू ह्या वेळेस पण जर राहायला भेटलं तर. मला नाही वाटत, कारण शाळा आहेत पोरांच्या, त्याच्यामुळे नाही राहायला भेटणार. ही सोनार लाईन आहे, सोनार लाईन. चला आता जाऊया घरी. गल्ली आली आहे, गल्ली गल्ली आली आमची. हे बघा, इथून असं आतमध्ये जायचं आता. आली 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 आलो, घर आलो. चला, मी येऊन बराच टाईम झाला, त्याच्यामध्ये पावती आणली. येऊन बराच टाईम झाला, त्याच्यानंतर जेवण वगैरे केले आणि आता बराच टाईम झाला, दोन अडीच वाजल्यात, अजून आम्ही झोपलो ना. बाकीचे झोपलेत, फक्त तन्मय, आरोही, मी आणि आई, आम्ही तिघं चौघच जागेत, बाकी सगळे झोपलेत. तर आता तुम्हाला सकाळी भेटते आणि हा ब्लॉग इथेच थांबवते. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पडदा करून दिला का?